Brahma Murari त्रिपुरांतकारी भानु शशी भूमिसुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी, अध्यात्म कलियुगातल्या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, हे साप्ताहिक राशी भविष्य आहे, एकोणीस ऑगस्ट ते पंचवीस ऑगस्ट पर्यंतचे असणार आहे. मित्रांनो, आपण भरभरून प्रेम करत आहात, लाईक करत आहात, शेअर करत आहात, खूप लोकांचे कमेंटही छान छान येत आहेत. आपल्या प्रत्येकांच्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा मी प्रयत्न करत आहे. शक्यतो आपण व्हॉट्सअपवरती ते प्रश्न विचारले व्हॉट्सअप नंबरवरती, तर मी आपल्याला त्याचे आपल्या शंकांचे उत्तर देईन. परंतु आपले जर प्रश्न असतील तर ते प्रश्न सशुल्क असणारे लक्षात ठेवा, त्याची फी असते. आपली पत्रिका आपण दाखवू शकता आणि त्यानुसार मी आपल्याला मार्गदर्शन सुद्धा करेन. त्याचप्रमाणे श्रावण मासामध्ये येणारे जे व्रतवैकल्य आहेत, सण आहेत, ते आपण करत आहात, त्याच्यावर आपण मला ते कमेंटही करत आहात, सांगत आहात आणि प्रत्येकाला चांगला अनुभवही त्याचा येत आहे. तर छान आपण जे सांगतायत त्याबद्दल मी आपला आभारी आहे. तर आपण ते स्वतःहून मन लावून करत आहात आणि ते काय असतं, आपण जेव्हा ती एखादी गोष्ट उपाययोजना करतो आणि ती मन लावून करतो, विश्वासाने करतो, तर नक्की त्याचं आपल्याला फळ मिळतं. परंतु एखादी मनात शंका ठेवून आपण जेव्हा एखादं करायला जातो तर त्याचं फळ तसं मिळत नाही. त्यामुळे आपला विश्वासही आपण एखादी रेमेडी जी सांगतोय त्याच्यावर आपण विश्वास ठेवून ते करणं हे खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो. तर शक्यतो ते करा. अजूनपर्यंत आपले चॅनल आपण सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, शेअर करा, लाईक करा आणि नक्की कमेंट करा. श्री स्वामी समर्थ, शिवा श्री गुरुदेव दत्त. चला तर सुरू करूया साप्ताहिक राशी भविष्याला. एकोणीस ऑगस्ट ते पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस तुळ राशी. या सप्ताहात आपण धनवृद्धीसाठी जे काही प्रयत्न करत आहात किंवा करत होते त्याचे आपल्याला चांगले यश संपादन करता येईल आणि चांगले यश प्राप्त होणार आहे. आर्थिक अडचणी सुद्धा दूर होणार आहे, आर्थिक वृद्धी होताना आपल्याला दिसेल. परंतु या सप्ताहात आपला गैरफायदा कदाचित समोरील व्यक्ती घेऊ शकतो किंवा घेतला जाऊ शकतो. इतर व्यक्तींना उधारी देणे किंवा त्यांच्याकडनं उधारी घेणे आपल्याला या सप्ताहात कदाचित महागात पडू शकते, कारण ते परत मिळवताना आपल्याला खूप त्रास होणार आहे. दिलेले उधार आपल्याला परत मिळवताना हाताताईपणा किंवा एखादा आक्रोशपणा करूनच ते आपल्याला मिळवावं लागेल आणि त्यामुळे कदाचित नातीसुद्धा दुरावतील किंवा एखादा आपल्याबद्दलचा गैरसमज सुद्धा निर्माण होऊ शकतो. तर हे असं होऊ नये यासाठी आपण स्वतःच पहिलीपासूनच जर काळजी घेतली किंवा सावध राहिला तर ह्या अडचणी आपल्या दूर होतील, आर्थिक नुकसान टाळता येईल. कुटुंबातील दबावामुळे मनात नसताना सुद्धा कदाचित कुठल्या कामात आपल्याला गुंतवणूक करणं करावं लागू शकतं किंवा एखादं काम करावं लागू शकतं कुटुंबाच्या कल्याणासाठी किंवा कुटुंबाच्या इच्छेसाठी, तर ते मनात नसताना सुद्धा करावं लागतंय, त्यामुळे कदाचित आपल्याला त्याचा सुद्धा थोडासा मानसिक त्रास होऊ शकतो या सप्ताहामध्ये.
आता काय असतं, थोड्या गोष्टी आपल्याला हव्यात त्या लोकांसाठी राखाव्या लागतात, आपल्या मनात नसताना सुद्धा कराव्या लागतात, पण थोड्या गोष्टी आपल्या मनात पण नसतात, त्यांच्याही मनात नसताना जबरदस्ती आपल्याला कराव्या लागतात. त्या मात्र त्यावेळी मात्र आपल्याला विचार करणं खूप गरजेचं आहे. स्पष्टपणे आपले मते आपल्याला मांडणं खूप गरजेचं आहे त्यावेळी, आणि आपले मते मांडून व्यवहार करावा असं मी तुम्हाला सांगतोय. काय सुचवतोय तर आपल्या ज्यावेळी आपल्याला पटत नाही ना त्यावेळी समोरच्या व्यक्तीला आपलं मत पटवा, किंवा जबरदस्तीने कुठल्या गोष्टी करायच्या, जबरदस्तीने करायला गेल्या तर आपल्याला त्याचा मानसिक त्रास होऊ शकतो. तर आपले मत पटवा, कुठलाही व्यवहार करताना निर्णय घेताना सावध होऊन करा. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणार आहेत वीस आणि तेवीस, शुभ अंक असणार आहे सात आणि रंग असणार आहे क्रीम कलर, याचा आपण उपयोग करून घ्या. आता आपल्याला या सप्ताहात काय करायचं आहे, शुक्रवारी तेवीस तारखेच्या शुक्रवारी कुठल्याही महालक्ष्मीच्या देवळामध्ये किंवा देवीची उपासना आपल्याला करायची आहे. महालक्ष्मी अष्टक स्तव स्तवन पठण करायचं आहे किंवा देवीचं दर्शन घ्या. स्वयंभू देवी असतात किंवा जागृत देवस्थान असतात त्या ठिकाणी जाऊन शक्यतो आपण देवीचं दर्शन घ्या. आर्थिक अडचणी दूर होण्यासाठी किंवा आपले अडलेले पैसे आपल्याला वेळेवर मिळण्यासाठी रेमेडीज करा, नक्कीच आपल्याला याचा फायदा होईल. मित्रांनो, आपल्याला सांगितलेल्या या रेमेडीज काही उपाययोजना आहेत, आपण विश्वासपूर्वक करा, नक्की त्याचा आपल्याला लाभ होईल. कारण खूप लोक करत आहेत. आता नागपंचमीच्या वेळी सुद्धा मी आपल्याला सांगितलेलं, खूप लोकांनी त्याचे फोटो काढून मला पाठवले, गुरुजी आम्ही ती नागपंचमीची पूजा केली आणि नंतर पुढे आठच दिवसात चांगल्या घटना किंवा त्या संबंधित त्यांच्या ज्या केल्यानंतर चांगल्या गोष्टी घडल्या, त्यांना चांगला अनुभव आला. तर त्यामुळे मी ज्या काही रेमेडीज सांगतो त्या विश्वासाने आपण नक्की करा, आपल्याला त्याचा लाभ होईलच. आणि इतर काही अडचणीत लोक असतील त्यांच्यापर्यंत हा नक्की व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांच्या आयुष्यात असलेल्या अडचणी सुद्धा त्यांना दूर करून घेता येईल. चला तर पुढच्या आठवड्यात आपण नक्की भेटूया याच ठिकाणी ह्याच वेळी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.